आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक विषय घेणार आहोत. श्रेयस अय्यरला एशिया कप 2025मध्ये भारतीय संघात जागा मिळालेली नाही. श्रेयस अय्यरने 2024-25 डोमेस्टिक क्रिकेटमध्ये जबरदस्त कामगिरी केली आणि IPL 2025मध्ये देखील त्याने आपल्या टीमसाठी जबरदस्त प्रदर्शन दिले. तरीही सिलेक्टर्सने त्याला स्क्वॉडमध्ये स्थान दिले नाही. हे पाहून अनेक क्रिकेटप्रेमींना धक्का बसला आहे. IPL 2025मध्ये त्याने पंजाब किंग्ससाठी खेळताना अत्यंत जबरदस्त फॉर्म दाखवला. त्याच्या खेळामुळे टीम अंतिम सामन्यात पोहोचली. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये मुंबईसाठी त्याची 73 धावांची खेळी आणि विजय हजारे ट्रॉफीमध्ये 325 धावा आणि 2 शतकं, त्यामुळे त्याची स्थिरता आणि क्षमता स्पष्टपणे दिसून आली. रणजी ट्रॉफीमध्ये 480 धावा आणि सरासरी 68 दाखवून त्याने टेस्ट क्रिकेटसाठी पात्रता सिद्ध केली. असे सर्व प्रदर्शन केल्यानंतरही श्रेयस अय्यरला संघात जागा न मिळणे खूप मोठा धक्का आहे. त्याच्या मेहनतीला आणि कन्सिस्टन्सीला योग्य किंमत दिली गेली नाही. कधीकधी आयुष्यात असे क्षण येतात जे आपल्याला दुःख देतात, पण श्रेयस अय्यरने नेहमीच उठून आपली ताकद दाखवली आहे आणि पुढील काळात अजून मोठा प्रदर्शन करणार आहे हे निश्चितच आहे. मित्रांनो, चला कमेंटमध्ये लिहा, Shreyas Iyer आम्ही तुमच्यावर गर्व करतो आणि सबस्क्राईब करा. क्रिकेट.